नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजना दुसरा लाभार्थी यादी जाहीर, महिलांच्या खात्यात 4,500 रुपये पडण्यास सुरुवात झाली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. माझी लाडकी बहीण योजना सध्या राज्य सरकार अंतर्गत राबविण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यभर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्यात 1,500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 महिन्याचे पैसे पडलेले आहेत. जे राहिले आहेत त्यांना 4,500 यायला सुरुवात झाली आहे. परंतु आणखीन एक महत्त्वाची व मोठी अपडेट समोर आली आहे. महिलांच्या खात्यावरती 4,500 रुपये जमा होणार, ते कसे आपण जाणून घेऊया. राज्य सरकारकडून महिलांना खात्यावरती 14 ऑगस्टपासून या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 80 लाख महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपये पाठविण्यात आले. त्यानंतर 16 लाख पात्र महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपयांची जमा झाले असल्याची माहिती आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यांनी प्रसार माध्यमाशी दिलेल्या माहितीनुसार महिलांच्या खात्यावरती लवकरच 16,35,000 महिलांच्या खात्यावर 3,000 जमा होणार आहेत व त्यापूर्वी 80 लाख महिलांच्या खात्यावरती थेट लाभ जमा होणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच लवकरच महिलांच्या खात्यावरती 4,500 जमा होणार असल्याची माहिती दिली आहे. हे पैसे ज्या महिलांचे 14 ऑगस्टच्या नंतर अर्ज केले आहेत त्या महिलांच्या मिळणार आहेत. ज्या महिलांना आधी 2 महिन्याचे पैसे मिळाले होते त्या महिलांना फक्त 1,500 रुपये मिळणार आहेत व ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यानंतर अर्ज केला आहे त्या महिलांना खात्यावर तिन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. तरी आपल्या चॅनलला नवीन कोण असाल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसाठी भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.